भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील पंचायत समितीचे ठिकाण असलेले गाव खापा येथे तुमसरे पेट्रोल पंपच्या बाजूला श्यामा ठाकरे यांच्या तनसीला आग लागून तब्बल 1,25,000 रुपयांच्या नुकसान झाला. दिनांक 29 मे 2024 रोजी अचानक तनसीच्या ढिगाला प्रचंड आग लागून तनसीचे ढीग तसेच गव्हाच्या गवांड्याचे ढीग पूर्णपणे जळून राख झाले. यात त्यांचे तब्बल 1,25,000 रुपयांचे नुकसान झाले. अचानक लागलेल्या आगीला विझवण्यासाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले, परंतु आग एवढी प्रचंड होती की अग्निशामक दलाच्या 4 गाड्या बोलावून आग पूर्णपणे विझवण्यात आली. आग पेट्रोल डिझेल पंपाच्या बाजूलाच होती, परंतु सुदैवाने मोठी हानी होण्याचे टळले. यावेळी खापा जिल्हा परिषद क्षेत्रातील जिल्हा परिषद सदस्य दिलीप सार्वे, ग्रामपंचायत उपसरपंच हंसराज ठवकर तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित संचालक राजकुमार माटे, सामाजिक कार्यकर्ता राजेंद्र पिकलमुंडे तसेच गावातील पोलीस पाटील उपासराव तितीरमारे, माजी सरपंच योगेश हलमारे हे यावेळी घटनास्थळी उपस्थित होते. आगीत झालेल्या नुकसानीची शासनाकडून नुकसान भरपाई करण्यात यावी अशी मागणी श्यामा ठाकरे यांनी केली आहे.
नमस्कार, मी आहे संतोष शेंडे आणि आपण पाहत आहात Maharashtra live news. पंचायत समिती खापा हे तुमसर तालुक्यातील एक मोठे गाव आहे आणि या ठिकाणी श्यामाजी ठाकरे यांच्या घरी तणसीला आग लागून यांचा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सुदैवाने पेट्रोल पंपाच्या बाजूला आग होती, परंतु कोणत्याही प्रकारची मोठी हानी झाली नाही. तर जाणून घेऊया आपण यांचे किती रुपयाचे नुकसान झाले. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार. श्यामाजी ठाकरे खापा. आमचे <clears throat> म्हशीचा धंदा आहे, हे का शेतीचा धंदा आहे, आमचा दुधाचा व्यवसाय आहे. त्याच्यामुळे आपण भरपूर तणस घेतले, 30 गाड्या, 2-3 गाड्या गवांडा घेतला आहे. ते रात्री अचानक आग लागली, कशी लागली का लागली हे माहिती नाही. जसं आमच्या इथे फार नुकसान झालं आहे.
अच्छा, किती रुपयाचं नुकसान झालं असेल तुमचं?
तरी पण 1.25 ते 1.5 लाखाच्या जवळपास झाला आहे.
अच्छा, तुमच्या मग शासनाकडे काही अपेक्षा?
त्याची आता अपेक्षा म्हणजे त्याच्या आता बा का भरपाई मिळते का नाही, तर त्याची अपेक्षा आहे.
तर या ठिकाणी या गावातील प्रतिष्ठित व्यक्तीसुद्धा आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया आग कशा प्रकारे लागली. साहेब, आग ही कशामुळे लागली असावी?
आज ही आग म्हणजे आता बऱ्याच 8-10 दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर उष्णता म्हणजे तापमान भरपूर आहे आणि त्या तापमानामुळे ही आग लागली असेल असं आम्हाला वाटत आहे.
तर आपल्याकडून काय अपेक्षित आहे, काय म्हणाल तुम्ही? शासनाने यांना मदत करायला पाहिजे?
मदत म्हणजे कसे आहे की हे गोरगरीब माणूस, शेतकरी माणूस आहेत, माणसं आहेत आणि त्यांनी शेती व्यवसायाच्या माध्यमातून आपला परिवार ते चालवत असतात आणि आज त्यांनी ती तणस विकत घेतलेली आहे. येण्याचा भाडा, मजुरांचा खर्च, ह्या सगळ्या गोष्टीच्या कॅल्क्युलेशन करून आपण पकडला तर त्यांचा 1.5 लाखापर्यंत या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. गवांडा 2-3 गाड्या गवांडा या ठिकाणी होता, तो पण जळलेला आहे आणि बराचसा नुकसान यांच्या झालेला आहे. यासाठी आणि एक हानी म्हणजे खूप टळली समजा की बाजूला पेट्रोल पंप या ठिकाणी होता आणि आजूबाजूला घरं होते, तर एक जीवितहानी या ठिकाणी कुणाची झालेली नाही. सुदैवाने खूप मोठा जो होणार होता तो काही झाला नाही, त्याबद्दल आपण चांगला झाला. परत जे ज्यांच्या आता ह्या ठिकाणी नुकसान झालं की शासनाने त्यांना लवकरात लवकर त्यांच्या तलाट्यांनी अहवाल सादर केला आहे. रात्री ते आले होते, त्यांनी अहवाल बनवून सादर केला आहे. पण त्यांनी शासनाने यांच्या गोरगरीब माणसांकडे, या परिवाराकडे लक्ष देऊन त्यांना लवकरात लवकर त्यांना ती मदत, तात्काळ मदत देण्यात यावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
तर या ठिकाणी या गावचे उपसरपंच साहेबसुद्धा उपस्थित आहेत आणि जाणून घेऊया आपण त्यांनी आग कोणत्या प्रकारे विझवली. साहेब, आग विझवताना आपण कशाचा वापर केलात मग?
या ठिकाणी तर आग ज्या पद्धतीने लागलेली होती, 20 ते 25 गाड्या या ठिकाणी एकत्र तणीस होती आणि ज्या पद्धतीने ते आग लागलेली होती तर येणाऱ्या काळामध्ये असं वाटत होतं की ते जास्त प्रमाणात वाढू शकेल, पण येथील स्थानिक लोकांनी ज्या पद्धतीची मदत केलेली आहे हे गावकरी बांधवांनी त्यांच्या मी खूप खूप आभारी आहे की होणारी वित्तहानी, जीवितहानी ह्या ज्या गोष्टी घडणार होत्या ह्या त्या टळलेल्या आहेत. बाजूला ज्या ठिकाणी पेट्रोल पंप पण होता आणि सोबत याच्या लोकांचे 3-3 बोरच्या पाणी त्या आग विझवण्याकरता त्या ठिकाणी त्यांचा वापर करण्यात आलेला आहे. सोबतच या ठिकाणी अग्निशामक दलाच्या कमीत कमी 5 ते 7 गाड्यांचा आपण या ठिकाणी वापर केला, त्यावेळेला ती आग आटोक्यात आली. सोबत या ठिकाणी स्थानिकमध्ये.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.